नमस्कार शेतकरी बांधवांनो, आदर अभिनंदन आभार. मी महेश गायकवाड आपलं यशोदा कनेक्ट या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. फेब्रुवारीचा महिना चालू झालेला आहे आणि थंडी बऱ्यापैकी ओसरलेली आहे. अशा वेळेत भरपूर शेतकरी बांधव हे भेंडी पिकाकडे वळतात. शेतकरी मित्रांनो, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ Gomati ह्या मनीवर जर आपलं बियाणं चांगलं असेल तर निश्चितच तुम्हाला भेंडी पिकाचं उत्पन्न चांगलं मिळणार आहे आणि तेच शुद्ध बियाणं यशोदा सीड्सने श्री radhika या नावाने उपलब्ध करून दिलेलं आहे. श्री radhika भेंडीची उगवण शक्ती जास्त आहे. श्री radhika bhindi ही एक्सपोर्टकरिता उच्च दर्जाची bhendi आहे. श्री radhika भेंडीला जवळजवळ 4 ते 5 फुटवे येतात. श्री radhika भेंडीला जवळजवळ 2 पेऱ्यातील अंतर हे जे आहे हे जवळजवळ आहे. श्री radhika bhindi जी आहे ही 5 धारीवाली bhendi आहे. श्री radhika bhindi ही व्हायरस प्रति सहनशील wan आहे. श्री radhika भेंडीचं उत्पादन हे उच्च दर्जाचं आहे आणि इतर वाणापेक्षा जवळजवळ 20 ते 25% जास्त आहे. जर आपल्या जवळच्या बाजारपेठेत श्री radhika bhindi उपलब्ध असेल तर निश्चितच लागवड करा. धन्यवाद.